नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 26 ऑगस्ट 2025 आणि आता सकाळचे 10 वाजून 45 मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, आज दुपारनंतर सायंकाळपर्यंत आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता असून काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. तर या संदर्भातच आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर सायंकाळपर्यंत आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. ज्यामध्ये हवामान खात्याच्या अंदाजानुसार पालघर आहे, ठाणे आहे, त्यानंतर मुंबई आहे, सोबतच रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याच्या अंदाजानुसार मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला पाऊस हा वाढलेल्या स्वरूपाचा पाहायला मिळू शकते. यासोबतच आपल्याला नंदुरबार, धुळे आहे, सोबतच जळगाव साईडचा काही परिसर आहे, या ठिकाणी सुद्धा हवामान खात्याच्या अंदाजानुसार या ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दिवसभरामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर विदर्भातील चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, त्यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूर जिल्हा आहे. या ठिकाणी सुद्धा हवामान खात्याच्या अंदाजानुसार मध्यम स्वरूपाच्या पावसाची आज दिवसभरामध्ये शक्यता आहे. त्यासोबतच मित्र हो, काही वेदर मॉडेलचा जर आपण अभ्यास करायचा म्हटलं तर वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज सायंकाळपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. ECMWF या वेदर मॉडेलचा जर अंदाज पाहायचा म्हटलं तर या मॉडेलनुसार आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण आणि बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. काही ठराविक ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची सुद्धा शक्यता आहे. या वेदर मॉडेलनुसार मित्र हो, भंडारा, गोंदिया आहे, त्यानंतर चंद्रपूर आहे, गडचिरोली, सोबतच नागपूर आहे, वर्धा आहे, इकडे अमरावती आहे. या जिल्ह्यांमध्ये आपल्याला सायंकाळपर्यंत हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर अकोला आहे, वाशिम आहे, सोबतच बुलढाणा आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठराविक ठिकाणी आपल्याला मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस तर बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे आपल्याला परभणी आहे, हिंगोली आहे, सोबतच इकडे यवतमाळ आहे, नांदेड आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर बीड आहे, जालना आहे, धाराशिव आहे, सोबतच सोलापूर आहे, त्यानंतर पुणे आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज सायंकाळपर्यंत शक्यता आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, अहिल्यानगर आहे, पुणे आहे, सोबतच इकडे आपल्याला नाशिक आहे, या ठिकाणी सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. विशेषतः आपल्याला छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर जालना साईडचा काही भाग आहे, बीड साईडचा काही परिसर आहे, या ठिकाणी जोरदार किंवा अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा सुद्धा अंदाज आहे. त्यानंतर पुणे आहे, सोबतच इकडे कोल्हापूर आहे, सांगली, सातारा आहे, सोलापूर आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत प्रामुख्याने या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आणि असं पावसाचं वातावरण साधारण आपल्याला 29 ऑगस्टपर्यंत आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळू शकते.